वृषभ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, तुमचा संयम आणि स्थैर्यच आता तुमच्यासाठी सर्वात मोठी परीक्षा घेऊन आले आहे. सध्याची ग्रहस्थिती इतकी भयंकर आहे की तुमच्या कष्टाने कमावलेल्या सुखाचा पाया हादरला आहे. साक्षात दैवी शक्ती तुम्हाला आज महाविनाशाची चेतावणी देत आहे. जीव गेला तरी चालेल, पण तुमच्या आयुष्यात असे 3 अदृश्य दरवाजे उघडले आहेत जिथे पाऊल ठेवल्यास तुमचे भविष्य एका क्षणात अंधारात गडप होईल. कल्पना करा, तुमच्या संपूर्ण कष्टाची कमाई एका क्षणात तुमच्या हातातून निसटून जाईल. तुमच्या अहंकारी कृत्यांमुळे शनिदेवांचा महाप्रकोप ओढवून तुम्ही स्वतःच पितृदोषाचे संकट कसे निर्माण करत आहात. राहू केतूचा मायावी चक्रव्यूह तुम्हाला जुगार आणि सट्टेबाजीच्या द्रुतधनाच्या क्विक मनी मोहात पाडून तुम्हाला राजाचा रँक कसा बनवतोय आणि शुक्रग्रहाच्या कृपेवर गॉसिप आणि नकारात्मकतेचा विषारी हल्ला होऊन तुमचे कौटुंबिक सुख कसे उद्ध्वस्त होणार आहे. हे केवळ संकट नाही, ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठी आणि कठोर सत्यकथा आहे, जी ऐकून तुमच्या मनात भीती आणि उत्कंठा निर्माण होईल. तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. नियती तुम्हाला पुन्हा संधी देणार नाही. हा क्षण तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट आहे, ज्यानंतर एकतर तुम्ही पुनरुत्थान साधाल किंवा विनाश स्वीकाराल. हे केवळ ट्रेलरमधील 6 गंभीर पॉइंट्स आहेत, जे तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. या संपूर्ण विनाशक रहस्याबद्दल आणि त्यातून वाचण्याच्या एकमेव मार्गाबद्दल सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. वृषभ राशीच्या वीरांनो, तुमच्या स्थिर स्वभावाची आणि कष्टाची कमाईची सर्वात मोठी परीक्षा याच पहिल्या विनाशक दारात दडलेली आहे. ज्या क्षणी तुमच्या मनात अहंकाराचे विष भिनते आणि तुम्ही तुमच्या आजूबाजूला असलेल्या गरीब, कष्टकरी किंवा वयोवृद्ध व्यक्तींचा जाणूनबुजून अनादर करता, तेव्हा तुम्ही केवळ एका व्यक्तीचा अपमान करत नाही, तर तुम्ही थेट कर्मफलदाता न्यायप्रिय शनिदेवांना आव्हान देता. शनी हा तुमच्या जीवनातील स्थैर्याचा आणि पायाभूत सुखाचा आधारस्तंभ आहे आणि त्या स्तंभाला धक्का देणे म्हणजे तुमच्या भविष्यात स्वतःहून महाविनाशाचा दुष्काळ निर्माण करणे होय. या ठिकाणी पाऊल ठेवल्यामुळे होणारे परिणाम हे अत्यंत भयानक आणि दूरगामी आहेत. या एका चुकीमुळे तुमच्या कुंडलीत लगेचच महाभयंकर पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे घरात शांतता आणि बरकत कायमची निघून जाते. तुमचा कष्टाने जमा केलेला पैसा क्षणार्धात डॉक्टरांवर, कोर्ट कचेऱ्यांवर आणि अचानक उद्भवलेल्या संकटांवर खर्च होऊ लागतो. लाख प्रयत्न करूनही यश मिळत नाही आणि शरीरात असाध्य व्याधी बळावतात. तुमच्या सुखाचा आणि आरोग्याचा पाया एका क्षणात उखडला जातो. हा शनीचा कठोर आणि न टळणारा न्याय आहे. या पहिल्या विनाशक ठिकाणापासून लगेच माघार घ्या, कारण हा केवळ गरिबांचा अपमान करण्याचा मार्ग नाही, तर तुमच्या स्वतःच्या कर्माचे उल्लंघन करण्याचा मार्ग आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, तुमची सत्ता, संपत्ती आणि शांतता सुरक्षित ठेवायची असेल तर नम्रता आणि सन्मानाचा मार्ग स्वीकारा. लक्षात ठेवा, शनीचा क्रोध एकदा ओढवला की तो शांत करणे जवळजवळ अशक्य होते. म्हणून आता आणि आत्ताच जागे व्हा आणि या पहिल्या विनाशाच्या दारापासून त्वरित पळ काढा, अन्यथा तुमचा आधारस्तंभ कोलमडून पडेल.
वृषभ राशीच्या व्यक्तींचे सर्वात मोठे बलस्थान म्हणजे त्यांचा संयम आणि काळजीपूर्वक नियोजन करून धन जमा करण्याची वृत्ती. पण सध्याची ग्रहस्थिती तुम्हाला त्वरित पैसा, क्विक मनी कमवण्याच्या एका धोकादायक मोहात पाडत आहे. जुगार, सट्टा किंवा फसवा द्रुतधन मिळवण्याच्या योजना हे तुमच्या स्थैर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती, ग्रॅव्हिटेशनल फोर्स गमावण्याचे ठिकाण आहे. हा मार्ग म्हणजेच राहू आणि केतूने निर्माण केलेला एक मायावी चक्रव्यूह आहे, जो तुम्हाला श्रीमंतीचे स्वप्न दाखवून तुमच्या सर्व कष्टाला कवडीमोल ठरवतो. या मायावी मार्गातून आलेला तात्पुरता लाभ तुमच्या भाग्याच्या नैसर्गिक नियमांचे थेट उल्लंघन करतो. तुम्ही यातून तात्पुरता नफा कमावला तरी हे धन तुमच्या हातात जास्त काळ कधीच टिकणार नाही, कारण जेवढ्या वेगाने हे धन तुमच्याकडे येते त्याच्या अनेकपट वेगाने ते तुमच्या हातून निसटून जाईल. अपघात, मोठे नुकसान किंवा चोरीसारख्या अप्रत्याशित आणि विध्वंसक मार्गांनी. या मार्गामुळे तुमची सर्व स्थिरता आणि सुरक्षितता क्षणार्धात धोक्यात येते, ज्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे अस्थिर होऊन जाते. वृषभ राशीच्या आत्म्यांनो, अस्थिरता हा तुमचा मंत्र नाही, स्थिरता हाच तुमचा मूळ मंत्र आहे. त्वरित श्रीमंत होण्याच्या या भ्रमात अडकून तुम्ही तुमच्या मेहनतीच्या धनावर आणि भविष्यावर विनाशाची सावली टाकत आहात. तुम्हाला तुमचे आयुष्य आणि मेहनतीचे धन सुरक्षित ठेवायचे असेल तर या जुगाराच्या आणि फसवणुकीच्या ठिकाणाकडे वळूनही पाहू नका. स्वतःच्या कष्टावर आणि नियोजनावर विश्वास ठेवा. हा राहूचा चक्रव्यूह तुमच्या आर्थिक पायाला हादरवून टाकण्यापूर्वी त्यातून बाहेर पडा आणि तुमच्या आत्मिक शांतीला विळखा घालून तुम्हाला तणाव आणि एकटेपणात ढकलणारे ठिकाण म्हणजे नकारात्मकता आणि ईर्ष्येची संगत. वृषभ राशीचा स्वामी शुक्रग्रह वेनस तुम्हाला प्रेम, शांतता आणि नैसर्गिक सौंदर्य बहाल करतो. पण जेव्हा तुम्ही अशा विषारी वातावरणात वेळ घालवता तेव्हा तुमचे मन ही नकारात्मक ऊर्जा खूप लवकर शोषून घेते. हे ठिकाण तुमच्या शुक्रग्रहाच्या शक्तीवर थेट हल्ला करते आणि तुमच्या जीवनातील सर्वात मोठी शक्ती, आनंद आणि शांतता हिरावून घेते. या नकारात्मकतेमुळे तुमच्या जीवनात केवळ तणावच निर्माण होत नाही, तर त्याचे अत्यंत गंभीर परिणाम तुमच्या घरापर्यंत पोहोचतात. या ऊर्जेमुळे घरात सतत कौटुंबिक कलह आणि मतभेद वाढू लागतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ईर्ष्या आणि गॉसिपच्या सावलीत राहिल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील नैसर्गिक तेज, ऑरा कमी होते आणि तुमच्या आरोग्याच्या तक्रारी वाढू लागतात. हे ठिकाण म्हणजे तुम्ही स्वतःच्या आनंदाची आणि आत्मिक शांतीची हत्या करणे होय. वृषभ राशीच्या आत्म्यांनो, तुमच्या आत्मिक शांतीवरचा हा सर्वात मोठा हल्ला आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात प्रेम, सकारात्मकता आणि सौंदर्य टिकवून ठेवायचे असेल तर अशा नकारात्मक व्यक्तींच्या सावलीपासून सुद्धा लांब राहा. या विनाशाच्या दारात क्षणभरही थांबणे म्हणजे स्वतःच्या पायावर दुःखाची कुऱ्हाड मारून घेणे होय. त्वरित जागे व्हा आणि तुमच्या घरात शांतता व सकारात्मक वातावरण निर्माण करा, अन्यथा तुमचे मानसिक आरोग्य कायमचे नष्ट होईल. वृषभ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, सध्याची ग्रहस्थिती इतकी विपरीत आणि विध्वंसक आहे की आज मी तुम्हाला थेट तुमच्या भविष्यातील सर्वात मोठे सत्य सांगत आहे. तुम्हाला राजाचा रंक होण्याची वेळ जवळ आली आहे.
वृषभ रास ही पृथ्वी तत्वाची सर्वात स्थिर रास आहे. तुम्ही कष्ट आणि संयमाने जे भव्य साम्राज्य उभे केले आहे तेच आज धोक्यात आहे. हे केवळ सामान्य संकट नाही, तर तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेणारी एक महाविनाशक नियती तुमच्यासमोर उभी ठाकली आहे. जर तुम्ही त्या 3 विनाशक दारांना, शनीचा प्रकोप, राहूचा मोह, शुक्रावरील हल्ला गंभीरपणे घेतले नाही, तर त्याचे एकत्रित परिणाम भयंकर असतील. तुमच्या कष्टाची कमाई एका क्षणात तुमच्या हातून निसटून जाईल. तुमच्या घरात कौटुंबिक कलह आणि आरोग्याच्या तक्रारी वाढतील. थोडक्यात सांगायचे झाल्यास तुमच्या जीवनातील सर्व स्थैर्य, संपत्ती आणि शांतता एका झटक्यात धूळ होऊन जाईल. ज्या सुखावर आणि ऐश्वर्यावर तुम्ही इतके प्रेम केले तेच आज तुमच्यावर उलटू शकते आणि एका क्षणात तुम्ही रंकाच्या अवस्थेत येऊ शकता. हा केवळ एक ज्योतिषीय अंदाज नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात कठोर आणि अंतिम चेतावणी आहे. तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. नियती तुम्हाला पुन्हा संधी देणार नाही. हा क्षण तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट आहे. तुम्ही या संकटाचा मुकाबला करू शकता, पण फक्त जागे होऊन. जर तुम्ही या गंभीर इशाऱ्याकडे दुर्लक्ष केले तर लवकरच तुम्हाला या राजाचा रंक होण्याची अवस्थेचे भयानक परिणाम दिसू लागतील. आत्ताच जागे व्हा आणि तुमच्या भविष्याला सुरक्षित करा. वृषभ राशीच्या प्रिय आत्म्यांनो, हा केवळ कोणताही सामान्य ज्योतिषीय संदेश नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात कठोर आणि अंतिम चेतावणी आहे. नियतीने, डेस्टिनी तुम्हाला आज जागे करण्याची ही शेवटची संधी दिली आहे. तुम्ही आतापर्यंत पाहिलेले विनाशक मार्ग हे तुमचे स्थैर्य संपवणारे अदृश्य दरवाजे आहेत. या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जाणून बुजून स्वतःच्या पायावर विनाशाचा धोंडा पाडून घेणे होय. हा तुमच्या आयुष्याचा असा क्षण आहे जिथे तुम्हाला मागे हटण्याची कोणतीही संधी मिळणार नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो की तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. तुमच्या राशीसाठी सध्याची ग्रहस्थिती इतकी संवेदनशील आहे की नियती तुम्हाला पुन्हा संधी देणार नाही. जर तुम्ही या 3 विनाशक ठिकाणांना गंभीरपणे घेतले नाही तर लवकरच तुम्हाला त्याचे अत्यंत भयानक आणि अनपेक्षित परिणाम दिसू लागतील. हे परिणाम तुमच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचे असतील, जे तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा एका क्षणात बदलून टाकतील. हा क्षण तुमच्या जीवनातील टर्निंग पॉइंट आहे. एकतर तुम्ही तुमच्या स्थिर वृषभ स्वभावाने या संकटाचा मुकाबला कराल आणि आपले पुनरुत्थान साधाल, किंवा या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून विनाशाचा स्वीकार कराल. घाबरू नका, पण जागे व्हा. तुम्ही आज आणि आत्ताच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवा. हा अंतिम आणि कठोर आदेश आहे. जर तुम्हाला तुमचे सुख, संपत्ती आणि शांतता वाचवायची असेल तर त्वरित या 3 मार्गांपासून दूर व्हा. वीरांनो, जरी तुम्ही आतापर्यंतच्या विनाशक चेतावण्या ऐकल्या असल्या तरी घाबरून जाऊ नका.
नियतीने तुमच्यावर संपूर्णपणे कठोरता दाखवलेली नाही. हा काळ केवळ तुमची परीक्षा घेत आहे. तुमच्याकडे अजूनही पश्चात्ताप करण्याची आणि कर्म सुधारण्याची अमूल्य संधी आहे. तुमचे पुनरुत्थान करण्याचे द्वार तुमच्यासाठी अजूनही खुले आहे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो तुम्हाला प्रेम, सौंदर्य आणि समर्पण शिकवतो. तुमच्या जन्मजात स्थिर आणि कठोर स्वभावाचा उपयोग करून या संकटाचा मुकाबला करण्याची वेळ आली आहे. या विनाशाच्या दारांना कायमचे बंद करण्याची शक्ती तुमच्यात आहे. तुमच्या हातून झालेल्या चुका सुधारण्यासाठी आता फक्त 3 कठोर संकल्प करा. पहिला, गरीब आणि वयोवृद्ध लोकांना मदतीचा हात द्या. हाच शनीला शांत करण्याचा एकमेव मार्ग आहे. दुसरा, द्रुतधनाच्या क्विक मनी मोहापासून दूर राहून तुमच्या मेहनतीवर आणि कष्टावर पुन्हा अटूट विश्वास ठेवा. आणि तिसरा, तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा आणि गॉसिप त्वरित थांबवा आणि घरात शांतता निर्माण करा. हे केवळ उपाय नाहीत, तर शुक्रग्रहाच्या कृपेचे द्वार आहेत. हा क्षण तुमच्या जागृतीची खरी सुरुवात आहे. तुमच्याकडे अजूनही वेळ आहे. या संधीला व्यर्थ गमावू नका. तुमच्या स्थिर वृषभ स्वभावाने या संकटाचा मुकाबला करून तुमच्या जीवनात आज आणि आत्ताच सकारात्मक बदल घडवा. ही केवळ तुमची परीक्षा नाही, तर तुमच्या संपूर्ण जीवनातील सर्वात मोठी आणि यशस्वी पुनरुत्थानाची संधी आहे. उठून उभे राहा आणि तुमच्या भविष्याला सुरक्षित करा, कारण तुमचे पुनरुत्थान तुमच्याच हातात आहे. वृषभ राशीच्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आता तुम्ही तुमच्या जीवनातील त्या 3 महाविनाशक दारांचे सत्य जाणून घेतले आहे. आता घाबरण्याची वेळ संपली असून कठोर संकल्प करण्याची आणि तुमच्या नैसर्गिक स्थैर्याला पुन्हा जागृत करण्याची वेळ आली आहे. तुमच्यावर आलेले हे संकट तुमच्यासाठी एक अमोल संधी घेऊन आले आहे, तुमच्या चुका सुधारून तुमच्या भविष्याचा नकाशा पुन्हा एकदा सकारात्मकतेने रेखाटण्याची. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो तुम्हाला प्रेम आणि समृद्धीचा आशीर्वाद देतो. तुम्ही फक्त तुमच्या कष्टावर, नम्रतेवर आणि सभोवतालच्या सकारात्मकतेवर विश्वास ठेवा. कष्टकऱ्यांचा सन्मान करणे, द्रुतधनाचा मोह टाळणे आणि सकारात्मक लोकांच्या संगतीत राहणे या 3 साध्या उपायांनी तुम्ही शनीचा प्रकोप, राहूचा मोह आणि शुक्रावरील हल्ला परतवून लावू शकता. तुमच्या हातात तुमच्या जीवनाची सुरक्षित कमान आहे. या क्षणापासून तुमच्या जीवनातील खरी समृद्धी आणि शांतता परत मिळवा. तुमच्या स्थिर वृषभ स्वभावाला जागे करा आणि लगेचच तुमच्या घरात सकारात्मक बदल घडवा. आम्ही खात्री देतो की तुम्ही जर या इशाऱ्यांचे पालन केले तर तुमचे भविष्य पुन्हा एकदा सुख, ऐश्वर्य आणि शांततेने परिपूर्ण होईल. तुमच्या पुढील वाटचालीस शुभमस्तू.